नमस्कार, Idea cha Bhandar या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत गणपती बाप्पासाठी असं हे कमळ आसन आणि अगदी कमी कपड्यामध्ये घरच्या घरी तुम्ही बनवू शकता आणि अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं आहे. तर पूर्णपणे व्हिडिओ पाहायचा आहे विदाऊट स्किप करता, का तर काही थोडे थोडे टिप्स आहेत त्या मी मध्ये सांगितलेल्या आहेत. नाही व्हिडिओ स्किप केला तर तुमच्या लक्षात येणार नाही, ते का तर एकदम कमी ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे आणि अगदी फुललेलं आणि विदाऊट बेल्ट, बेल्ट ह्याला लावायचा गरज नाही आहे. आता प्रत्येक कमळ आसनला बेल्ट हा लावावा लागतो, पण बिना बेल्टचं ही कमळाची फुलं तुम्ही पाहू शकता किती पाकळ्या फुललेल्या आहेत. का तर बेल्ट लावला की थोडंसं असं वरती येतंय, कळी टाईप येतं, म्हणजे मध्यम फुल उमललेलं असं तेवढं दिसतं आणि त्याच्यामुळे गणपती बाप्पा वगैरे काय बसवायचं म्हणलं तर अगदीच गणपतीच्या जवळ येतं. तर त्याच्यासाठी हे बिना बेल्टचं कमळ आसन तुम्ही पाहू शकता किती पाकळ्या फुललेल्या आहेत आणि त्यांच्यासाठी हे आसन खूप छान बनतं. तर ह्याच्यामध्ये भरपूर मोठा गणपती बसू शकतो, जवळ एक फूट उंचीचा, एक ते सव्वा फूट उंचीचा गणपती ह्याच्यामध्ये आरामशीर बसू शकतोय. तर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही शिलाई काम येत असेल तर तुम्ही घरच्या घरी बनवू शकता माझा व्हिडिओ बघून, आणि जर ज्यांना बनवता येत नसेल तर त्यांनी हा ऑर्डर करू शकताय. तर हे ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला माझा फोन नंबर वगैरे स्क्रीनवरती दिसेल तुम्हाला आणि हे तुम्हाला घरपोच सहाशे रुपयाला भेटून जाईल. तर नक्की तुम्ही बनवा हे कमळ आसन आणि विदाऊट बेल्ट अगदी छान पद्धतीनं पाकळ्या उमलल्या जातात आणि ह्या खाली अशा बसत्यात सुद्धा अशा, आणि पुन्हा पाहिजे त्यावेळेला आपल्याला असं फक्त केलं ना असं की ह्या पाकळ्या उभ्या राहतात. तुम्ही पाहू शकताय ह्या अशा पद्धतीने ह्या पाकळ्या उभ्या राहतात, त्यामुळं काही टेन्शन नाही आहे. अगदी व्हिडिओ पूर्णपणे पाहायचा आहे आणि आवडल्यास लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि हाईप नक्की करायचा आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता किती छान पद्धतीनं कमळ फुल फुललेलं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही बनवू शकता आणि पूर्णपणे व्हिडिओ पाहायचा आहे. तर चला आपण इथं पुढं मशीनवर जाऊया की कसं हे कमळ फुल बनायचं बनवायचं आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता तुम्हाला जी साईज हवी आहे ती घ्यायची. इथं मी सात इंच उंची घेतलेली आहे आणि तीन आणि तीन सहा इंच रुंदी घेतलेली आहे, म्हणजे सात बाय तीन आहे, सहा आहे, शिलाई सहित आहे. आणि त्याचा एक पॅटर्न असा आपण कागदावरती कट करून घ्यायचा आहे आणि आपण काय करायचं, कागदाला कॅनव्हास पेपर चिकटवून घ्यायचा आहे. नाही घेतला तरीसुद्धा चालेल, परंतु एका साईडचं कॅनव्हास पेपर चिकटवून घ्या शक्यतो करून. तर असं आपण ड्रॉ करायचा आहे आणि कपड्यावरती आणि असं हे कटिंग करून घ्यायचं आहे. कॅनव्हास पेपर याच्यासाठी चिकटवायचा आहे की बिना बेल्टचं ते उभं राहतं. तुम्ही याच्यामध्ये स्पंज वापरला असाल तरीसुद्धा चालेल. कपडा जर तुमचा कठीण असेल तर अगदी उत्तम, का तर कॅनव्हास पेपर लावावं लागत नाही. परंतु जो आपल्याला कमळ फुलासाठी कपडा जो लागणार आहे तो सिल्कमध्ये आहे आणि तो थोडासा मऊच असतो, त्यामुळे तो उभा राहत नाही, म्हणून त्याच्यासाठी एका साईडला कॅनव्हास पेपर लावायचा आहे आणि एक साईड आहे ती बिना कॅनव्हास पेपर करायची आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता ह्या आहे आपला बेस आहे. तर हा अठरा बाय अठराचा बेस आहे आणि ह्याला शिलाईसहित एकोणीस बाय एकोणीस घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये अस्तर आणि मेन असं दोन तुकडे घेतलेले आहेत. आणि हे जे आहेत ते दोन भाग आहेत आपले. एक भाग आहे तो कॅनव्हास पेपर लावलेला आहे तुम्ही पाहू शकता. आणि हे आहे ते बिना कॅनव्हास पेपर लावलेला आहे, म्हणजे दोन क-, क-, कपड्याचे भाग कटिंग करायचे आहे, एक कॅनव्हास पेपरचा आणि एक बिना कॅनव्हास पेपरचा. जो कॅनव्हास पेपर आपण जो लावणार आहे तो पाठीमागल्या साईडला जाणार आहे कळीच्या, म्हणजे ते आपलं जे फुल होणार आहे त्याच्या बॅक साईडला जाणार आहे. आणि वरती जे येणार आहे ते बिना कॅनव्हास पेपरचं येणार आहे. का तर बिन कॅनव्हास पेपर चिकटवलं की त्याचा जो शायनीपणा आहे तो थोडासा कमी येतो, जरासा असं एक सिल्कीपणा असतो तो, त्यामुळे कॅनव्हास पेपरची बाजू ती पाठीमागल्या साईडला घालायची आणि पुढच्या साईडला बिना कॅनव्हास पेपरची घालायची आहे. तर अशा पद्धतीने हे सगळे भाग तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला इथं मला जवळजवळ बावीस लागलेले आहेत कमळ फुलाचं हे, तर तुम्हाला जेवढी साईज आहे त्या हिशोबानं तुम्ही इथं पाकळ्या तयार करू शकता. तर इथं मी बावीस हे लागणार आहेत, तर बावीस भाग आहेत ते कॅनव्हास पेपरचे आणि बावीस भाग आहेत ते बिना कॅनव्हास पेपरचे, असे टोटल चव्वेचाळीस भाग मी इथं कटिंग करून घेतलेले आहेत. आणि कॅनव्हास पेपर आहे तो करेक्ट कटिंग करून घेतलेला आहे आणि जो मेन कपडा आहे तो अगदी थोडासा इकडे इकडे थोडा मी शिल्लक सोडलेला आहे, का तर सिल्की असतो, शिवताना इकडं तिकडं पळतो कपडा, त्यामुळे अगदी करेक्ट कटिंग करायचं नाही आहे. कॅनव्हास पेपरचा आहे तो पळत नाही. तर तुम्ही पाहू शकता ह्या असं मशीन खाली घालताना सुद्धा थोडा इकडे तिकडे होऊ शकतोय, त्यामुळे थोडासा एक्स्ट्रा कटिंग केलेला आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, ह्या पद्धतीनंच कटिंग करायचं आहे, म्हणजे अगदी पाकळ्या आपल्या व्यवस्थित आणि फिनिशिंगनं बनतात. तर या अशा पद्धतीनं आपण इथे ह्या पाकळ्या जोडून घ्यायच्या आहेत दोन्ही भाग, आणि दोन्ही भाग जोडून झाल्यानंतर ना त्याला उलटं करायचं आहे. तर मी आता इथं तुम्हाला सगळ्या पाकळ्या वगैरे बनवून दाखवत बसणार नाही, मी इथं तुम्हाला समजण्यासाठी दोन पाकळ्या मी दाखवते की कशा पद्धतीने इथं शिवायच्या आहेत आणि एक्स्ट्राचा कपडा कसा कटिंग करून टाकायचा आहे. का तर पूर्ण सगळं दाखवत बसेल तर व्हिडिओ खूप मोठा होत होऊन बसेल, का तर पाकळ्या भरपूर बनवायला थोडासा वेळ लागतो आणि अगदी सोपं आहे खरं हे. थोडंसं हे असं टेक्निकनं काम केलं की अगदी पटपट पटपट होऊन जातं. तर पाहू शकता असा हे एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो असा कट करून टाकायचा आहे आणि पुढे थोडासा शेंडा जरासा एक्स्ट्रा जास्त असतो का तर आपलं टोक आहे ते व्यवस्थित निघायला पाहिजे, तर त्याच्यासाठी इथे टोक हे असं कट करून टाकायचं आहे. आणि आता ह्याला काय करायचं आपण सरळ करून घ्यायचं आणि सरळ केल्यावरती ह्याला काही इस्त्री वगैरे काहीही करायचं नाही आहे, का तर हा सिल्की कपडा आहे, थोडासा बाउन्सी वगैरे असं दिसला तर अगदी छान दिसतं फुल. तर तुम्ही पाहू शकता कॅनव्हास पेपर लावलेला आहे, थोडा थोडासा रब दिसतो आणि जो बिना कॅनव्हास आहे तो अगदी सिल्की आणि स्मूथ असा दिसतोय. तर अशा पद्धतीने हे आपण हे सगळे पाकळ्या आहेत त्या अशा पद्धतीने सगळ्या ह्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला काही अडचण वगैरे काही असेल शिवताना वगैरे तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता, तर मी त्याचं उत्तर देईन तुम्हाला. तर इथं पाहू शकता कशा पद्धतीने इथं पाकळ्या तयार केलेल्या आहेत आणि ह्या बिना कॅनव्हास पेपर कॅनव्हास पेपर आहे ह्याला लावलेला, त्यामुळे ह्याला बेल्ट लावायची काही गरज नाही. बेल्ट लावल्यानंतर बेल्ट समोरून दिसतो पण आणि कमळ जास्त वरती येतं आणि त्याच्यामध्ये मध्ये काही गणपती वगैरे काही बसवायचं वगैरे जर म्हटलं तर तो जास्त असा त्याच्या मांडीच्या हातापर्यंत असं जाण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे ते दिसायला छान दिसत नाही. त्यामुळे कॅनव्हास पेपर लावून शिवा, त्यामुळे खूप छान असं फुललेलं गुलाब कमळ फुल सॉरी कमळ फुल दिसू शकतं.
आणि खूप छान होतं. तर अशा पद्धतीनं पाकळी शिवून झाल्यानंतर त्याला व्यवस्थित आतला कपडा व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी इथं सगळी तयार करून घेणार आहे. तर सगळी तयार करून घेतल्यानंतर ना तुम्ही पाहू शकता, तर ह्याला काय करायचं, पुढची आता स्टेप आहे ती इथं आपल्याला प्लेट द्यायची आहे, का तर आपल्याला बेल्ट लावायचं नाही आहे. तर बिना बेल्टचं शिवायचं तर इथं आपल्याला प्लेट द्यायची गरज आहे. तर आता इथं आपण काय करायचं, शिलाई जे हे करून जे राहिलेला कपडा आहे तो आता इथं मध्ये सेंटर काढायचा आहे आणि याचा सेंटर पॉईंट काढायचा आहे आणि सेंटरपासून आपल्याला इकडे इकडे अर्धा अर्धा इंच किंवा पाव पाव इंच जरी घेतला असता तरी चालेल. तर मी तर अर्धा इंच घेणार आहे आणि पुन्हा नंतर ना पुढं जाऊन आणि तुम्हाला दाखवेन अजून थोडंसं मी कमी करणार आहे. कारण आत्ता मी प्लेट्समध्ये अर्धा इंचच घेणार आहे आणि उंची आहे ते दोन इंच घेणार आहे. तर अशा पद्धतीनं हा टक्स द्यायचा आहे पाकळीला मध्ये. तर असं तुम्ही आखून घेऊ शकताय किंवा तुम्हाला जर अंदाज असेल तर तुम्ही अंदाजानं तुम्ही करू शकताय. तर शक्यतो करून आखूनच घेऊन करा, का तर कपडा थोडासा सरकतो इकडं तिकडं. तर अशा पद्धतीनं टक्स मारून घ्यायचे आहेत सगळ्यालाच. तर आता इथं आता मी तुम्हाला दाखवते, इथं आता हे टक्स मारायचे आहेत आपण. आणि टक्स मारल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की आकार किती छान बनतोय पाकळीचा. तर अशा पद्धतीने ही पाकळी तयार होते. आणि अजून पण ह्याला ह्या पाकळी तयार ज्या वेळेला होते ह्याच्यानंतर ना ह्याला थोडंसं असं अजून पुढं आपण चुन्या द्यायच्या आहेत, का तर कसं होईल पाकळी अगदी व्यवस्थित उभा राहील. तर ह्यालाही सेम अशा पद्धतीनं इथं टक्स आणि आपले जे आहे ते टक्स रुंदी आणि उंची इथं टाकायची आहे. अशी टेपनं आखून घ्यायचा आहे आणि असा टक्स मारायचा आहे. तर तुम्ही शक्यतो करून प्रत्येक ह्याला आखूनच करा, अंदाजाने करू नका, का तर पाकळ्या कमी जास्त बारीक मोठ्या होण्याची शक्यता जास्त होईल. त्यामुळे इथं सगळ्या पद्धत सगळे तुम्ही टक्स मारून घ्यायचे आहेत. तर मी तर तुम्हाला दोन दाखवलेले आहेत, तर यांना मी आता सगळ्यांना मारून घेते. तर अशा ह्या सगळ्या आता मारून झालेल्या आहेत माझ्या. तर आता काय करायचं, ह्यात आपलं टक्स तर मारून झालेलं आहे, परंतु अजून थोडंसं आपल्याला ह्याला थोडंसं इथं आपण काय केलं, एक एक बारीक बारीक प्लेट्स द्यायचे आहे, का तर थोडंसं पाकळीचा आकार असा थोडासा गोल पण दिसला पाहिजे आणि उभा पण दिसला पाहिजे. तर त्याच्यासाठी एक एक प्लेट्स आपण इकडं दोन्हीकडं मारून घ्यायचे आहेत. तर प्र प्रत्येक कळीला आपण हे प्रोसिजर आहे ती करायची आहे, का तर प्रत्येक स्टेप ही महत्त्वाची आहे, त्याशिवाय ते कमळ फुललेलं आहे ते उभा राहणार नाही, नाहीतर तुम्हाला मग बेल्ट लावण्याची गरज पडेल. तर ह्या अशा पद्धतीनं तुम्ही काय करायचे आता प्लेट्स मारून घ्यायच्या. आता प्लेट्स मारताना जर थोडंसं काही एखाद्या वस्तूची गरज लागत असेल तर त्या प्लेट्स पाडायला तर तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने पाहू शकता किती छान कळी तयार झालेली आहे. तर ह्या अशा पद्धतीने तुम्ही दुसरंही कळू तुम्हाला इथं दाखवते मी बनवून. तर अशा ह्या दो दोन मी इथं करून दाखवलेल्या आहेत, पुन्हा बाकीच्या मी सगळं करून घेत आहे. आणि सगळं तयार करून झाल्यानंतर ना तुम्ही पाहू शकाल इथं.
अशा पद्धतीने सगळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. आणि या सगळ्या झाल्यानंतर आपण काय करायचं, आता इथं मेन कपड्यावरती यायचं आहे. आता आपला हा मेन कपडा आहे, तर इथं दोन आहेत लेअर घेतलेले आहेत मी. तर हे दोन लेअर आहेत. पाठीमागचा माझा थोडासा कपडा कडक आहे, त्यामुळे मी इथं काही कॅनव्हास पेपर वगैरे वापरणार नाही आहे. हा एकोणीस बाय एकोणीसचा कपडा आहे. तर आता आपण काय करायचं, याला शिलाई करून उलटं केलं तरीसुद्धा चालेल किंवा ओव्हरलॉकचं मशीन असेल तर ओव्हरलॉक केलं तरी चालेल. मी इथं ओव्हरलॉक करून घेतलेला आहे आणि आपण इथं ह्याचा सेंटर पॉईंट काढायचा आहे आणि सर्कल आखून घ्यायचा आहे की जेणेकरून आपल्याला पाकळ्या लावायला सोपं जाईल. तर इथं काय करायचं आहे, आपल्याला दोन लेअरमध्ये आपला मेन कपडा आणि अस्तर आहे, तर तो इकडे तिकडे सरकू नये ह्याच्यासाठी आपण इथं पिना लावायच्यात किंवा आपण जो सर्कल खडून आखून घेतलेला आहे त्याच्यावरती आपण शिलाई मशीननं गोल राऊंड मारून घेतला असा तरीसुद्धा चालेल. तर मी इथं पिना लावून घेणार आहे, माझ्याकडे पिना आहेत अवेलेबल. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मशीनवरती सर्कल शिवून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यावरती पाकळ्या लावायला सुरुवात करायचं आहे. तर इथं आता पिना लावून झालेल्या आहेत आपल्या आणि आता आपण इथं एका एका ओळीनं आपण काय करायचं, सुरुवात करायची. तर आपण काय करायचं, इथं कॅनव्हाचं जी प्लेट मारलेली जी साईड आहे ती खाली करायची आहे आणि जी वरची साईड आहे तिथं प्लेन असेल असे ती साईड आहे ती वरती करायची आहे. तर असं एका ओळीनं बरोबर सर्कलला आपण काय करायचं आहे, लावत जायचं. तर लावताना काय करायचं आहे, आधी एक राऊंड लावून पुन्हा दोन्हींच्या मध्ये एक जरी लावलं असेल तरी सुद्धा चालेल किंवा ही एक लावल्यानंतर दुसरी आहे ती थोडीशी खाली घालायची आहे किंवा वरती ठेवायची आहे. पुन्हा तिसरी आहे, जर पहिली खाली ठेवली तर दुसरी वरती ठेवायची, तिसरी खाली ठे वर वरती ठेवायची आहे. अशा पद्धतीनं करायचं आहे, म्हणजे दोन खाली एक वरती असं करायचं आहे. तर इथं तुम्ही पाहू शकताय, एक खाली ठेवली होती तर दोन नंबरची मी वरती ठेवलेली आहे आणि तीन नंबरची खाली घातलेली आहे. थोडंसं अर्धा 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 इंचानं थोडंसं वरती आणि खाली करायचं आहे. तर अशा पद्धतीने ह्या पाकळ्या लावायच्या आहेत. तुम्हाला आता इथे दिसत असतील बघा, मी वरती आणि खाली लावलेली आहे. तर या अशा पद्धतीने पाकळ्या लावायच्यात किंवा तुम्ही एक सर्कल पहिला लावून पुन्हा नंतर दुसरा सर्कल लावला असा तरीसुद्धा चालेल. मी दोन्ही एका वेळेत कामं करत आहे. तर तुम्हाला इथं दिसत असेल दोन पाकळ्या खाली आहेत आणि मध्ये आहे एक पाकळी. इथं पुढं सुद्धा दोन पाकळ्या खाली आहेत, मध्ये एक आहे, म्हणजे दोन्हींच्या मध्ये सेंटरला एक लावायचे आहे. अशा पद्धतीनं ह्या सगळ्या पाकळ्या लावून घ्यायच्या आहेत आणि लावताना अगदी व्यवस्थित काळजी घेऊन लावायच्या. तुम्ही पाहू शकता आता लावतानाच पाकळ्या किती छान अशा उभ्या राहत आहेत. तर अशा पद्धतीनं तुम्ही हे बनवून बघा कमळ आसन आणि तुम्ही याच्यामध्ये गौराई बसवू शकता किंवा गणपती बसवू शकता किंवा स्वामींच्यासाठी स्वामी आसन म्हणून सुद्धा तुम्ही वापरू शकता कमळाचं. तर साईज काही लहान मोठी तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता.
तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आणि हाईप करायचा आहे. रिटर्न सांगते का तर आप आता नवीन यूट्यूबने ऑप्शन आणलेला हाईपचा, तर तो आहे, तर तो तुम्ही हाईप दिल्यानंतर ना आम्हालाही थोडंसं जास्त मोटिवेशन भेटतं की व्हिडिओ बनवण्यासाठी, त्यामुळं हाईप हे नक्की करायचं आहे. तर अशा पद्धतीनं सगळ्या पाकळ्या इथं सेट लावून झालेल्या आहेत आणि शेवटची पाकळी इथे आपण आता इथं वे सेट करून लावत आहोत. तर अशा पद्धतीने हे कमळ फूल कंप्लीट करायचं आहे आणि कमळ फूल कंप्लीट झाल्यानंतर ना काय करायचं आहे, थोडंसं आपल्याला लेस वगैरे थोडंसं लावायचं आहे. आणि मध्ये तर काय मी कपडा लावणार नाही आहे का तर कपडा आपला कमी कपड्यामध्ये आपल्याला करायचा आहे. तर इथं गरज नाही आहे की दुसरा कपडा आहे तोच बेबी पिंक आहे तोच लावावा, काही गरज नाही आहे, डार्क कलर आहे. तर त्यामुळे मी काय करणार आहे, आता पाकळ्या लावून झालेल्या तर साईडचा आपला एक्स्ट्रा धागा आहे तो कट करायचा आहे आणि ह्या पिना पण काढून सगळ्या घ्यायच्या आहेत. तर ह्या सगळ्या आता पिना काढून घ्यायच्या आहेत सगळ्या आठवणीनं. तर अशा पद्धतीने सगळ्या पिना मी इथं काढून घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला इथं दिसेल पुढल्या स्लाइडमध्ये कात्रीनं कसं कट करायचं आणि लेस कशी लावायची आहे. तर अगदी कमी कपड्यामध्ये होऊन जातं. तर तुम्ही तुम्ही काय करता इथं नवीन एक्स्ट्रा एक आणखीन कपडा लावायचा प्रयत्न करता, परंतु तसं करू नका. खाली आपण बेसला कपडा आहे तो चांगला वापरलेला आहे, त्यामुळे काय दुसरा कपडा लावायची गरज नाही आहे. हा आता इथे काय करायचं, एक्स्ट्राचं जे कापड आहे तेच राहिलेलं आहे ते असं कात्रीनं अगदी व्यवस्थित कट करून टाकायचं आहे. आणि कट करताना थोडं काळजी घ्या की खालचा बेसचा कपडा आहे तो कट होईल, तर तो कट जर एक वेळा झाला तर पूर्णपणे तुमचा कपडा खराब होईल, पुन्हा वरती आणि तुम्हाला दुसरा कपडा लावायची गरज पडेल. का तर खाली वेल्वेटचा कपडा मी वापरलेला आहे, त्यामुळे मी त्याच्यावरती अजून मी बेबी पिंक कलर लावणार नाही आहे, कारण त्याच्यामध्ये ते कॉम्बिनेशन छान दिसतंय, डार्क राणी कलर आणि बेबी पिंक कलर, त्यामुळे मी वरून दुसरा कपडा गोल सर्कल लावणार नाही आहे. हा असा कट करून टाकायचा आहे सगळा क जो कपडा एक्स्ट्राचा आहे तो, आणि कट करून काय करायचं त्याच्यावरती लेस लावायचे. मग लेस तुम्हाला कोणतीही आवडते ती लावली तरी सुद्धा चालेल. लेस अशी लावायची आहे की तो आपला शिलाईचा जो शिलाई आहे आणि जो थोडासा पुढं मार्जिन आहे जे कट करून राहिलेलं ते झाकून गेलं पाहिजे त्या लेसमध्ये. अशा पद्धतीने आपण लेस चॉईस करायची आहे. तर माझ्याजवळ इथं जेवढी आहे तेवढ्या तर ती झाकून जाते, त्यामुळे मी इथं एवढीच लावत आहे. तुम्ही याच्यापेक्षा जरा जाड लावलीसा तरीसुद्धा चालेल, का तर हे जेवढं बारीक लावेल तेवढं फिनिशिंगनं काम करावं लागतं. जरा मोठी लावली तर एकदम जरासं इकडं तिकडं झालं तरीसुद्धा चालतं, का तर त्या मोठ्यामध्ये झाकून जातं. हे माझे अर्धा इंच आहे तर अर्धा इंचमध्ये झाकून जातं, तर मी इथं ही आता ही लेस लावून घेत आहे. तर अशा पद्धतीनं लेस लावून घ्यायचं आहे. पूर्ण आपलं शिलाई आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो झाकून जातोय, अजिबात वरती दिसणार नाही. आणि हे थोडंसं हळूवार काम करायचं आहे जेणेकरून शिलाई दिसली नाही पाहिजे, खालचा कपडा पण दिसला नाही पाहिजे आणि अगदी व्यवस्थित सर्कल पण दिसला पाहिजे. तर अशा पद्धतीने हे लेस लावून घ्यायचे आहे.
तर पाहू शकाल तुम्ही किती छान पद्धतीने इथं लेस लावून झालेले आहे. तर इथं मी दोन सर्कलमध्ये लेस लावत आहे. तर ह्या अशा पद्धतीनं दोन सर्कलमध्ये माझी लेस कंप्लीट लावून झालेली आहे. आणि पहा किती छान असं कमळ तयार झालेलं आहे. पाठीमागून फिनिशिंग खूप छान आलेलं आहे आणि वरूनही पाकळ्या ऑटोमॅटिकच उभ्या राहतात, पाहू शकताय. तर का अजून थोडंसं ह्याला डेकोरेट जर करायचं जर झालं तर साईडला आणि तुम्ही थोडंसं असं लेस वगैरे लावलीसा तरीसुद्धा चालेल. तर मी ओव्हरलॉक केलेला आहे, त्यामुळे माझं थोडंसं व्हाईट व्हाईट धागा दिसत आहे, त्याच्यामुळे मी काय करत आहे, जरासे माझ्याकडे लेस आहे शिल्लक, त्यामुळे मी थोडीशी साईडला लावून घेते. तुम्हाला हवे असेल तर तुम्हाला जे आवडते ते तुम्ही लेस इथं लावून घेऊ शकता. आणि इथं कॉर्नर अगदी व्यवस्थित काढायचे आहेत, का तर आपल्या व्यवस्थित ते कमळ दिसलं पाहिजे. तर हे कॉर्नर व्यवस्थित काढून घेऊन असं ही लेस लावून कंप्लीट करायचे आहे. तर इथं माझी लेस लावून झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकाल पुढं की पाकळ्या माझ्या किती छान उमललेल्या आहेत. आणि इथून पुढे आता सेट केल्यानंतर अगदी छान पद्धतीने उमलतात. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करायचा, शेअर करायचा आणि अशा पद्धतीनेच पाकळ्या उभ्या करायच्या आहेत.